दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी.
आम्ही भाग्यवान आनंद निधान,
आम्ही भाग्यवान आनंद निधान.
झुलते हळूच
दत्ताची पालखी, झुलते हळूच दत्ताची पालखी. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
रत्नांची आरास साज मखमली, त्यावर सुगंधी फुले गोडोली.
रत्नांची आरास साज मखमली, त्यावर सुगंधी फुले गोडोली.
झुळूक कुवळी
चंदना सारखी, झुळूक कुवळी चंदना सारखी. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
सात जन्मांची ही लाभली पुण्याई,
सात जन्मांची ही लाभली पुण्याई.
म्हणून झालो पालखीचे भोई,
म्हणून झालो पालखीचे भोई.
शांता माया मूर्ती पहाटे सारखी,
शांता माया मूर्ती पहाटे सारखी. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
वाटवळणाची जीवाला या ओढी,
वाटवळणाची जीवाला या ओढी.
दिसते समोर
नरसोबाची वाडी, दिसते समोर नरसोबाची वाडी.
डोळियात गंगा जाहली बोलकी,
डोळियात गंगा झाली बोलकी. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. निघालो दिगंबरा.